अहो, तुम्हाला जर एखादी मुलगी झाली समजा,
काय? मुलगी झाली, ठीक आहे.
तर तिचं तुम्ही नाव काय ठेवचाल सांगा बरं.
नाव होय, मी माझ्या पसंतीचं नाव ठेवलं अर्पिता.
हं? पण काय ठेवणार विचारते तर माझ्या पसंतीचं, मग आम्हाला कळत नाही काय ती?
अगं पसंतीचं म्हणजे कसं सांगू का तुला, आता ती मुलगी जर गोरी असली, चांगली असली, सुंदर असली तर नाव पण सुंदर ठेवावं लागेल ना.
हां. हं. असं कसं?
असं कसं म्हणजे छान नाव ठेवतो. बरं जाऊ दे, माझ्या आवडीचं नाव आहे अक्षरात अक्षरात ठेवतो मी. हां
गाय बान्यानो.
का?
अहो, आजकालची नवीन किती स्टायलिश निघाली, तुम्हाला माहित नाही का?
काय झालं आता?
अहो, आता नावं कशी आहे ती, अं, बंटी, स्वीटी, <laughs> कुठं घंटी.
हां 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 हां. काय तरी अड्याने बोलते बघ अर्पिता.
आणि पुन्हा नाव कशी निघाली ते माहिती आहे तुम्हाला?
हां.
आता <laughs> ताईला म्हणायचं ता, दीदीला म्हणायचं दी, आईला म्हणायचा. <laughs> पुन्हा आता कसं निघणार सांगू का?
हम्म.
शी शा शू शू थू <laughs> असले नाव.
<laughs> काय तर अर्पिता उगाच निघते ना हो, काय सांगता येत नाही, काय पण नाव viral व्हायला लागले आता.
कुठं शनी, अजून झालं तर काय, अं, तेव्हा तर मला नाव आठवलं होतं त्याचं, शनी.
हा. रवी. हां.